नमस्कार भावांनो, हे बघा, आज आपण अशा ठिकाणी आलो आहोत की आपल्या छत्रपती sambhajinagar शहरामध्ये सगळं शहर हादरून सोडलं अशी घटना घडली होती. जसं की दोन तारखेला शहरामध्ये जो खुनाचा प्रकार झाला की जसं की तो मर्डर झाला असं म्हणता येईल. तर मी आज अशा ठिकाणी आलो, हर्सुल परिसर, जसे की हर्सुल एकतानगरच्या ग्राउंडवरती मी आलो जिथं हा प्रकार घडला तिथं. तर भावांनो, तुम्ही बघू शकता, हाच तो स्पॉट आहे, तिथं बबलू भाई मोरे यांची हत्या झालेली आहे. तर बघू शकता हे कसं रिंगण मारलेलं आहे इथं. तर दादा थोडंसं जवळ या. बघा भावांनो, बबलू भाई मोरे यांची हत्या इथं झालेली आहे. हेच ग्राउंड आहे बघा, इथं हे गोल रिंगण मारलेलं आहे हे बघा. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला बघा किती मोठी वसाहत आहे. म्हणजे मॅक्झिमम हा पाच वाजता जो संध्याकाळी इथं प्रकार घडला तर इथं कमीत कमी दोनशे किंवा अडीचशे लोक असतील. कोणी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतं, कोणी क्रिकेट खेळतं, कोणी वॉकसाठी येतं म्हणा, किंवा कोणी ग्राउंडमध्ये येऊन बसतं. आणखी तुम्ही बघू शकता रोडावरती किती हालचाल आहे, तर तुम्ही बघा एकदम. तर भावांनो, म्हणजे संध्याकाळी पाच वाजता हा प्रकार घडला. इतक्या दिन दिवसा आड जर कधी शहरामध्ये असे प्रकार जर कधी घडत असतील तर फार खरंच ही खा-, फार निंदनीय घटना आहे. कारण शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण खूप प्रमाणात जास्त वाढलंय. आणखी जेणेकरून आपल्या शहरामध्ये भाईगिरी म्हणा किंवा ड्रग्ज म्हणा किंवा दारू म्हणा, गांजा, या सगळ्या गोष्टीचं प्रमाण पण फार वाढलं. पण आपलं पोलीस प्रशासन जे आहे हे पण फार प्रबळ आहे. प्रत्येक गोष्टीची सविस्तर माहिती घेतात, आणखी प्रत्येक धागेदोर जे असतात त्यांना प्रत्येकांना ते त्यांच्या ताब्यामध्ये घेतात. पण शेवटी पोलीस प्रशासन पण काय करणार, आपण शहराचे जागरूक नागरिक आहोत, तर आपल्या परिसरामध्ये काय घटना घडतात किंवा कोण काय करतं या सगळ्या गोष्टीची जबाबदारी ठेवणं पण आपलं काहीतरी काम आहे. म्हणून आपण पण पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, जेणेकरून अशा घटना घडल्या जाणार नाहीत. आणखी विशेष म्हणजे भावांनो, सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो, हा जो काही प्रकार घडला हा प्रकार फक्त आणि फक्त मित्रपाण्यामध्ये घडला. काही दिवसाची दुश्मनी होती तर ती इतक्या हायकोर्टाला म्हणजे अशी ती हाय डिमांड पर्यंत गेली ती की एखाद्याचा त्याच्यामध्ये जीवच जाईल, अशी दुश्मनी काय कामाची. भावांनो, कुणाबद्दल राग जर कधी असेल तर तो राग तुम्ही बोलून मोकळे व्हा, कारण शहरामध्ये कसं सध्याला भाईगिरीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अकरावी बारावीचे मुलं जे आहेत अशा गोष्टीकडे फार वळतायत, म्हणून पोलीस प्रशासनानं पण अशा गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. कारण दिवसा उठलं सुटलं कोणी पण स्टेटसला काय ठेवतंय, फेसबुकला कुठली पोस्ट सोडतंय म्हणा किंवा इंस्टाग्रामला कुठले कुठल्या भाईगिरीचे काय काय चालू आहे, तर पोलीस प्रशासनानं पण या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावं, जेणेकरून शहरामध्ये असे घात घडणार नाहीत. आणखी विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण ज्या मित्रांसोबत राहतो तर मित्रांसोबत इतका कपटीपणा कशासाठी, आणखी इतकी शेवटपर्यंत म्हणजे एखाद्याचा जीव घ्यायपर्यंत दुश्मनी काय कामाची.
प्रत्येक गोष्टीला अंत आहे भावांनो, गुन्हेगारीकडे वळू नका. कारण कसं असतं, भाईगिरीची लाईफ फक्त काही दिवसाची असती. एकदा का जर कधी कोर्ट कचेरी पाठीमागे लागली ना तर माणसाला दुसरं काहीच सुचत नाही. म्हणून भावांनो, तुम्हाला मी एक कळकळीची विनंती अशी करतो की तुम्ही कुणाबद्दल मनामध्ये राग ठेवू नका. आपलं माझं चुको का तुमचं चुको, मित्रामध्ये कुणाचं पण जर कधी चुकलं तर मन मोकळ्यापणाने माफी मागा, आणखी मोठं मन करून समोरच्याला पण माफ करा, जेणेकरून शहरामध्ये असे प्रमाण घडणार नाहीत. शेवटी किती पण जर कधी गेलं तर आज बबलू भाई मोरे यांचा जीव गेला, शेवटी काय झालं तर भावांनो, अशी दुश्मनी काय कामाची जे एक आपल्या मित्राचा जीव गेला. तुम्ही सविस्तर बोलून जर कधी हा प्रकरण मिटवला असतं तर सहखुशीने प्रकरण मिटलं असतं. कारण आता येणाऱ्या पंधरा तारखेला त्यांचं लग्न होतं, तर त्यांच्या परिवारामध्ये किती वाईट वेळ आली बघा. म्हणून भावांनो, सगळ्यांना एक सांगू इच्छितो, तुम्ही बघा एकदा त्यांचं रक्त बघा कसं सांडलेलं आहे. हे बघा, हे बघा त्यांचं कसं इथं रक्त पडलेलं होतं बघा, हे तिथं त्यांचं रक्त पडलंय. हे गोल राऊंड मारलेलं बघा, हे पोलीसवाल्यांनी पंचनामा जो केलेला आहे. आणखी विशेष म्हणजे आपल्या शहराचे जे म्हणजे आपल्या शहरामध्ये जे क्राईम ब्रँचची जी टीम आहे, जसे की गुन्हे शाखा प्रमुख जे आहेत, ते खरंच त्यांचं शहराला शहराच्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी फार मोठं योगदान आहे. कारण आपल्या <clears throat> Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये अशा जे काही घटना घडतात तर त्याच्यावरती ते तातडीनं प्रत्येक गोष्टीवरती पावलं व ठोक कारवाई करतात. म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छितो, आपल्या शहरामध्ये जे स्थानिक एरिया वाईज आपले चौकी जी आहे पोलीस चौकी, तर इथल्या पोलीसवाल्यांनी म्हणा किंवा इथल्या पोलीस वाल्यांनी पण यांची पण काहीतरी जिम्मेदारी आहे की आपल्या परिसरामध्ये कुठले प्रकार घडतायत आपण किंवा आपल्या परिसरामध्ये कुठले गुन्हेगारी कुठल्या वळणावरती जाते याच्यावर पण लक्ष ठेवणं तुमचं काम आहे, जेणेकरून परिसरामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये अशा काही घटना घडणार नाहीत. आणखी भावांनो, शेवटचे दोन शब्द तुम्हाला असे सांगतो मी. हे बघा, आपल्या Rok Thok Updates मी फार मन मोकळ्या गप्पा करतो. आणखी सगळ्यांना खरंच एकदम मनापासून सांगतो, तुमचं काही जर कधी चुकलं असेल ना किंवा समोरच्याचं काही चुकलं असेल तर मन मोकळ्यापणाने माफ करा. आणखी मनामध्ये अशा काही गोष्टी ठेवू नका, कारण जीव घेणं हा अंत नसतो. माणसाला कर्माचे फळ इथंच भोगतायचे. आज आपण जसं पेरू उद्या तसंच उगल. त्याच्यामुळं आपल्या आई वडिलांना आपल्या सगळ्या गोष्टीची जाणीव पाहिजे. कसे की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी लहानाचं मोठं आपण कशा प्रकारे झालो, आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी लहानाचं मोठं जीवाचं रान करून कसं केलं याची जाणीव आपल्याला असायला पाहिजे. कारण शेवटी दोन दिवसाचा हा राग मनामध्ये ठेवून आपण एखाद्याचा जीव घेतो किंवा समोरच्याचा आपला जीव घेईल अशी दुश्मनी काय कामाची. भावांनो, कुणाचं चुकलं असेल तर खरंच मन मोकळ्यापणाने माफ करा. आणखी भयगिरीमध्ये काहीच नाही. शेवटी एकदा का जर कधी कोर्ट कचेरी पाठीमागं लागली तर माणसाला दुसरं काही सुचत नाही. आणखी शहरामध्येच नाही तर पुऱ्या भारत देशामध्ये सगळ्यात अव्वल कोणी जर कधी असेल तर फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन आहे. म्हणून शक्यतो सगळ्यांनी एकदम समाजामध्ये असं रूटपरीनं वागायचं, कुणासोबत कशाला मनामध्ये ठेच ठेवायचा.
तर भावांनो, माझे दोन शब्द मी इथंच संपवतो. आणखी ही जी घटना झाली याच्याबद्दल मला फार वाईट वाटतंय, कारण शहरामध्ये अशा काही घटना परत घडू नये, आमची सगळ्यांना अशीच एक इच्छा आहे. आणखी मी माझे दोन शब्द संपवतो.